नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की पार्थ त्याच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो आणि तो विचार करत असतो की नंदिनी जीवाची बायको आहे हे खरं आहे, पण अजूनही नंदिनीच्या बोलण्याचा आधार वाटतो, त्यांच्या आसपास असण्याचा पण आधार वाटतो. आणि तेवढ्यात त्याला फोन येतो आणि तो बोलतो की हा मा बोला ना, मी येतोच आहे. आणि मग तो विचार करायला लागतो की मला सगळीकडेच उशीर होतोय, मला समजत नाही या लग्नामुळे सगळं डिस्टर्ब झालंय. एक तर नंदिनीचं ज्या या सगळं मॅ मॅचलरी हँडल मॅच्युरली हँडल करतायत दिसतंय आणि प्रॉब्लेम आहे पण सोल्युशन आहे, तर काव्यासोबत सोल्युशन पण नाही आणि काहीच नाहीये. कसं समजायचं हे काव्याला, मलाही कसं समजायचं हे समजत नाहीये. पार्थ विचार करत असतो, नंदिनी सगळं किती छानपणे हँडल करते, एवढं सगळं होऊन सुद्धा नंदिनी जी आहे ती शांतपणे सगळ्या गोष्टींना समजून घेते, चिडचिड न करता ती सगळ्या गोष्टींचा स्वीकार करून पुढे जाते. पण आता काव्या जी आहे ती उगाच चिडचिड करते आणि ती काहीच समजून घेण्याच्या परिस्थितीत नाहीये. त्याचं पार्थला टेन्शन असतं आणि त्याचं कामामध्ये सुद्धा मन लागत नसतं, त्याला काय करावं कळत नसतं, कारण की सगळीकडून पार्थ अडकला जात असतो, कारण की काव्या तर काय त्याला मदत करत नसते सगळ्यातून निघण्यासाठी. त्याला ऑफिसचे देखील फोन यायला लागतात. तो सांगत असतो की हा मी आलोच. तिकडे जीवा सकाळी घरी आलेला असतो, प्रचंड त्याला घाम आलेला असतो आणि तोपर्यंत मालिनी जी आहे ती येते आणि विचारते काय रे जीवा, एवढा उशीर का झाला तुला, किती घाम आलाय तुला. तोपर्यंत जीवाचे जीवाचे वडील तिकडून येतात आणि ते मोठ्याने ओरडतात आणि म्हणतात की काय झालं, नजर मिळवायला लाज वाटते का रे, लाज वाटलीच पाहिजे असं म्हणून जोराजोरात जीवाच्या कानाखाली मारतात. खूप टेन्शन मध्ये आहे असं दाखवलंय. आणि आता सगळीकडे सगळेजण जीवाकडे बघतात आणि सगळे जे आहेत ते तिथे येतात. मंजू आत्या आणि त्यांचा नवरा सुद्धा तिथे येतो, वसू आत्या पण तिथे आलेले असतात. आता काव्या पण तिथे आलेली असते, पण सगळेजण आहेत. जीवाचे वडील म्हणतात तू जे काही केलंय ना त्यामुळे आमची मान खाली गेली. आता वसू आत्या म्हणतात की आज आपल्याला या त्या मुलीमुळे या त्या अनिशामुळे कळलंय की काय खरं आहे आणि काय खोटं आहे. तेव्हा रम्या म्हणते अरे जीवा तू काय केलंस कळतं का, तेव्हा तुझं आणि काव्याचं एकमेकांवर प्रेम होतं तर आधी सांगायचं ना. पार्थ खूप चिडलेला होता आणि जीवाला सगळे जण असे बघत होते की त्याने खूप मोठा काहीतरी गुन्हा केलेला आहे. जीवा बोल, विक्रम त्याला म्हणत असतो. तेव्हा आता विक्रम म्हणत असतो तू दोन दोन मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय जीवा, जीवा कळतंय का तुला, तू आधी का नाहीच बोललास हे सगळं. तेव्हा जीवा म्हणतो की कारण माझं लग्न होऊन गेलं होतं आणि काय होणार होतं सांगून मी काय करणार होतो, माझं प्रेम काव्यावर होतं आणि मी जर सांगितलं असतं तर त्याने काय झालं असतं. आता काव्या त्याच्याकडे रागाने बघत असते आणि जोरात त्याच्या अंगावर ओरडते, म्हणजे प्रेम नाहीये का तुझं माझ्यावर जीवा, अरे तुझं आता पण प्रेम नाहीये जीवा, मला माहित आहे तू हे सगळ्यांना का सांगत नाही आहेस, मी तुला आधीपासून सांगत होते हे आपण बोलूया, घरात सगळ्यांशी बोलूया, सगळ्यांना सांगायला काय हरकत आहे. पण आता जेव्हा शांतच बसले जीवा शांतच बसलेला होता तेव्हा पार्थ म्हणतो प्रेम होतं तर मग नंदिनीशी लग्न का केलंस तू. आणि तेव्हा नंदिनी पण रागाने बघत होती आणि मंजू आत्या म्हणतात, इतकी दिवस आम्ही या दोघींना त्रास देत होतो, पण खरं तर तुझ्या थोबाडीत मारायला पाहिजे होतं. जीवा, तू काय केलंस रे? तेव्हा मालिनी तर एकदम शांतच उभी असते. तेव्हा नंदिनी समोर येते आणि म्हणते, जीवा का केलं तुम्ही असं, का केलं? आणि नंदिनी बोलते, तुम्ही तर असं म्हटलं होतात ना की तुमचं एकतर्फी प्रेम होतं, मग तुम्ही आता असं का वागताय, असं का बोलताय तुम्ही? तेव्हा नंदिनी म्हणते, मला काहीच ऐकायचं नाहीये, मी तुम्हाला देव म्हटलं होतं आणि काय तुम्ही माझी अब्रू अशी वेशीला टांगली, तुम्ही माझ्या डोक्यावर हात ठेवलात ना, तुम्हीच म्हटलं ना की मी लग्न करतो म्हणून, आणि हे सगळं का, कशासाठी? मला किती अभिमान वाटला होता तुमचा. मला असा नवरा मिळालाय की जो माझी मान कधीच झुकू देणार नाही, पण असा नवरा मिळालाय की त्याला नवरा म्हणायची सुद्धा मला आज लाज वाटत आहे. आता नंदिनी असं बोलते आणि तेव्हा जीवाला खूप वाईट वाटत असतं. तेव्हा सगळेजण जीवाकडे बघत असतात आणि तेव्हा तो पार्थला म्हणतो, अरे ऐक ना दादा, तू तरी ऐक ना, माझं काय चूक झाली? पार्थ म्हणतो, चूक म्हणतो जीवा, अरे वा, तू मुद्दाम केलेला गुन्हा आहे हा. अरे तुला कळतंय का तू काय केलंय? जीवा, तुझं प्रेमच होतं काव्यावर, तर ती आता बायको आहे ना रे, एवढं तू प्रेम होतं तर सांगायचं ना रे काव्यावर, मी दुसऱ्याच दिवशी सांगायचं ना, आपण सगळं संपवून टाकलं असतं ना तिथल्या तिथे. तुझं काव्यावर प्रेम होतं ते, अरे नंदिनीशी तू लग्न का केलंस, का केलंस रे जीवा, सांग ना. जीवाकडे आता काहीच उत्तर नव्हतं. सगळेजण जीवाला खूप असं रागाने बघत होते. तेव्हा म्हणतो जीवा, तू हे सगळं स्वतःहून केलंस ना जीवा, बोल ना रे, बोल ना. तेव्हा काव्या म्हणते, बोल ना जीवा, का असं केलं, का लग्न केलंस तू नंदिनी ताईशी, खरं खरं सांग सगळ्यांना. तेव्हा आता तो म्हणतो की मला राग आला होता काव्या, तुला तुझ्या रागामुळे मी नंदिनीशी लग्न केलं. आता जीवा जेव्हा असं उत्तर देतो तेव्हा सगळेजण आश्चर्यचकित होतात की रागासाठी मग एवढं जीवा म्हणतो की तुला सांगितलं होतं ना की सगळ्यांना सांगून टाक म्हणून, तू काच नाही सांगितलंस तेव्हा, मी तयार होतो ना तुझ्यासोबत यायला, कुठेही यायला तयार होतो, तू नाही आलीस, तूच आणि लग्न करून मोकळी झालीस दादाशी, मग मला खूप हर्ट झाला आणि तुझ्या अशा वागण्याचा राग मला आला होता, त्यामुळे मी नंदिनीशी लग्न केलं. आणि काव्या सगळेजण नंदिनीला वाटेल ते बोलत होते, तिच्या कॅरेक्टरवर चिखल फेकत होते आणि मला हे सगळं बघवलं नाही आणि त्यामुळे मी जे आहे ते नंदिनीशी लग्न केलं आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला. आता नंदिनी म्हणते की लाज कशी वाटत नाही तुम्हाला इतकं सगळं खोटं बोलताना. तेव्हा जेव्हा नंदिनी बघत म्हणतो की का बोल लग्न हे, नंदिनी म्हणते की तुम्ही फक्त आणि फक्त तुमचा मेल इगो शांत करण्यासाठी लग्न केलं. यावर जीवाला खूप पश्चाताप होतो की नंदिनी असं बोलू शकते. तेव्हा काव्या तुम्हाला आता इतक्या दिवसापासून म्हणत होती की आपल्या सगळ्यांना सगळं सांगून टाका, पण तुम्ही ऐकलंच नाही तिचं. आणि आता जेव्हा सांगा मी तरी काय करू हो जीवा, हे लग्न मी माझं आपलं मानून बसले, या मंगळसूत्राला आपलं मानून बसले मी. नंदिनी जेव्हा असं बोलत होती तेव्हा मालिनीला खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा आता नंदिनी म्हणते की काय अर्थ आहे या लग्नाला, सांगा जीवा हो, मला मान्य आहे मी हे लग्न काव्याच्या रागापोटी केलं, पण त्यानंतर तू ज्या पद्धतीने माझी काळजी घेत होतीस ना त्यानंतर मला त्याच गिल्ट वाटायला त्याचं गिल्ट वाटायला लागलं होतं. नंदिनी तुम्हाला काय काळजी घेते तरी मी तुला फसवते या गोष्टीची मला भीती वाटत होती. नंदिनी आता जेव्हा जीवा असं उत्तर देतोय तेव्हा सगळेजण शॉक होऊन जातात.
आणि आता जीवा म्हणतो की म्हणूनच तुला सांगत होतो ना ग, या सगळ्यांबद्दल माझ्या आईवडिलांना किती अभिमान वाटत होता. माझ्या या लग्नाच्या निर्णयामुळे तुझी मान, तुझी अब्रू दोन्ही सावरलं गेलं. नंदिनी, त्यामुळे मी कसं काय सांगणार होतो सांग ना की मी काव्यावर प्रेम करतोय. अजूनही मी त्याच दडपणाखाली जगतोय ग. मला भीती वाटत होती की माझी या निर्णयामुळे आपलं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त होईल. या गोष्टीची मला भीती वाटत होती. नंदिनी, मी जर हे सांगितलं असतं तर तुझ्या आईला हार्ट अटॅक आला. जीवा म्हणतो, अगं नंदिनी, मला खरंच तुला दुखवायचं नव्हतं ग, पण ती म्हणते की पण दुखवलंच ना शेवटी. आता ते खूप उदास होऊन बसते. मालिनी पण मान खाली घालून उभे राहते. तेव्हा आता पार्थ म्हणतो, जीवा ही कशी सुधारणार आहे तू? तुझी ही चूक कशी सुधारणार आहे? सांग ना कशी सुधारणार आहे? तुझ्यामुळे आपल्या चौघांना भोगतावं लागत आहे. आता जेव्हा पार्थ असं म्हणतो तेव्हा जोरात त्याच्या कानाखाली मारतो आणि जीवा खाली पडतो. पार्थ त्याच्या कानाखाली मारतो आणि जीवा खाली पडतो. तेव्हा असं दाखवलं की जेव्हा तो डोळे उघडतो तेव्हा त्याला असं वाटतं की हे सगळं स्वप्न आहे. तर हे सगळ्यांनाच माहीत होतं, कारण इतक्या लवकर तरी हे कळणार नाही, कारण मालिका आता सुरू झाली आहे, त्यामुळे लगेचच आता हे सगळं दाखवणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. पण आता आपल्याला एक खूप मोठा ट्विस्ट पुढे मालिकेत पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आपल्याला जीवा आणि नंदिनीचा सुरळीत संसार पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जे आहे ते जीवा नंदिनीसोबत आपल्याला पार्थ आणि काव्याचा देखील एक सुंदर असा संसार पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हे सगळं पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.